आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड पनीर अंगारा व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर चिकन थाली सावजी मटण आणि बरंच काही आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण गडकरी फॅमिली रेस्टॉरंट तळेगाव नांदूर शिंगोटे रोड जय श्रीराम मी संग्राम बापू भांडारे आज सकाळपासून अनेक हिंदुत्ववादी सहकार्यांचे फोन येत आहेत की काल तुमच्यावर कीर्तनामध्ये जीव घ्याना हल्ला झाला तुम्ही सुरक्षित आहात का त्यासाठी सविस्तर व्हिडिओ बनवतोय शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार माझे धर्मकीर्तन सुरू झाले पण समोरच बसलेली एक व्यक्ती पूर्ण कीर्तनामध्ये चित्रविचित्र हावभाव करत होती वारंवार विक्षेप करत होती मी सहन केलं पण साडे दहा वाजेच्या सुमारास सदर व्यक्ती चालू कीर्तनामध्ये बडबड करू लागली मी विनंती केली आपण शांत बसा धीरधारा त्यानंतर सदर व्यक्ती उभं राहून बडबड करायला लागली मी थांबवण्याचा प्रयत्न केला समजावण्याचा प्रयत्न केला सदर व्यक्ती शांत बसत नव्हती म्हणून मी सहकार्यांना नियोजन मंडळाला विनंती केली की सदर व्यक्तीचा काहीतरी मानसिक प्रॉब्लेम आहे आपण त्यांना बाजूला न्या बाजूला न्या म्हटल्यानंतर समोरची व्यक्ती एवढी आक्रमक झाली समोरच्या व्यक्तीचे तेथील मामा देखील आक्रमक झाले आणि माझ्यावर धावून येण्याचा प्रयत्न केला पण मी संगमनेर मधील घुलेवाडी गावातील माझ्या सगळ्या हिंदुत्ववादी सहकार्यांचं अभिनंदन करतो आभार मानतो की त्यांनी ज्या पद्धतीने ढाली सारखं माझं रक्षण केलं आणि सदर समाज कंटकांना आडवण्यात जे यश मिळवलं हे नक्कीच कौतुकास्पद आहे मला नेहमीच साधू संतांनी सांगितलं की संग्राम बापू तू एकटा नसतो तुझ्या सोबत नेहमी राम असतो आणि त्याची प्रचिती काल मला आली की एकटा गेलो होतो मी कुलेवाडी गावात कोण नव्हतं माझ्यासोबत पण अशा पद्धतीने मला संरक्षण दिलं आणि मला त्या समाज कंटकांपासून वाचवलं नक्कीच माझ्या हिंदुत्ववादी सहकार्यांचं अभिनंदन केलं पाहिजे तुम्ही अशी बाजू लावून धरा अशा पद्धतीनंच जर तुम्ही धर्मासाठी लढत राहिला तर संगमनेरमध्ये वर्षानुवर्ष भागवाच फडकत राहील याची आम्हाला खात्री आहे संघर्ष आमच्या रक्तात आहे ज्ञानोबा तुकोबांनी संघर्ष केलाय शिवबा शंभूराजांनी संघर्ष केलाय रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग आमच्या कीर्तनात विक्षेप केला म्हणजे आमची हिंदुत्वाची चळवळ थांबणार नाही ती मोठ्या प्रमाणात वाढत राहणार संगमनेरचा कोणी एकटा माणूस मालक असू शकत नाही आम्ही हिंदुत्ववादी पोरं आमच्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी नेहमीच प्रयत्नरत राहू माझ्यावर येतो ते धावून पण माझ्यापर्यंत पोहोचलेले नाहीये ढाली सारखे आपले हिंदुत्ववादी सगळे आडवे उभे राहिले मी अत्यंत सुरक्षित आहे संगमनेरचे हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळ हे त्या समाज कंटकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्नरत आहे अजिबात काळजी करू नका जो हिंदू इतका काम करेगा वही देश में राज करेगा जय राम